ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
गोपीचंद पडळकरांच्या वादग्रस्त वक्तव्यावर कोर्टाचा आदेश, प्रत्यक्ष हजर राहून स्पष्टीकरण सादर करण्याचे निर्देश. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या आक्षेपार्ह विधान प्रकरणी छावणी पोलिसांना न्यायालयात लेखणी स्पष्टीकरण सादर करण्याचे आदेश देण्यात आले. सांगली शहरातील रामनगर चौकात 17 जून 2025 रोजी आमदार पडळकर यांची सभा झाली. या सभेतील भाषणात त्यांनी ख्रिस्ती धर्मगुरूंविषयी प्रक्षोभक विधान केले होते. ख्रिस्ती समाजाविरुद्ध आक्षेपार्ह उल्लेख करून जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप आहे. यामुळे दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊन द्वेषमूलक भावनेला प्रोत्साहन मिळाले, असा दावा करण्यात आला. या वक्तव्याच्या निषेधार्थ ख्रिस्ती कृती समितीने छावणी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. मात्र पोलिसांनी त्यांची दखल घेतली नाही. परिणामी समितीचे अध्यक्ष विजय हरिश्चंद्र निकाळजे यांनी छत्रपती संभाजीनगर येथील न्यायदंडाधिकारी न्यायालयात फौजदारी अर्ज दाखल केला. न्यायालयाने अर्जदारांचे पुरावे आणि युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर पोलिसांना सविस्तर स्पष्टीकरण देण्याचे निर्देश दिले. विशेष म्हणजे आदेश जारी झाल्यापासून पुढील 2 महिन्यात पोलिसांना न्यायालयात प्रत्यक्ष हजर राहून लेखी म्हणणे सादर करावे, असं बजावलं आहे. न्यायालयाने आपल्या निरीक्षणात म्हटलं आहे की अर्जदारांनी सादर केलेल्या पुराव्यानुसार गैरअर्जदार पडळकर यांचं वक्तव्य दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणार आहे. हे विधान धार्मिक भावना दुखावणारं आणि समाजात वैर निर्माण करणारं असल्याचं कोर्टाच्या निदर्शनास आलं. पोलिसांनी तक्रारीकडे दुर्लक्ष केल्याने न्यायालयीन हस्तक्षेप आवश्यक ठरला. आता पोलिसांचे स्पष्टीकरण आणि पुढील सुनावणीवर प्रकरणाची दिशा अवलंबून राहील. नेमकं काय होतंय जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.